वारकरी संप्रदायाची श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदी अद्यापही फेसाळलेलीच आहे. पिंपरी चिंचवडमधील कंपन्या इंद्रायणी नदीच्या पोटामध्ये राजरोसपणे विष कालवतायत. परिणामी दिवसेंदिवस ही नदी प्रदूषित होत चाललेली आहे. तरीही Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ कुंभकर्णाच्या भूमिकेतून बाहेरच पडेना, अशी प्रतिक्रिया वारकऱ्यांनी बोलून दाखवलेली आहे. वारकऱ्यांसाठी ही नदी अतिशय पवित्र मानली जाते. माऊलींच्या दर्शनापूर्वी सर्व वारकरी या नदीमध्ये स्नान करतात आणि तीर्थ म्हणून सुद्धा हेच पाणी पितात. हे पाहता वारकऱ्यांसह नागरिकांच्या जीवाशी इथं कसा खेळ सुरू आहे, अशी कबुली आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे स्वतःच देत आहेत. गेले 7 वर्ष इंद्रायणीच्या पोटात विष कालवलं जात आहे, म्हणूनच हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी आमदारांचं राज्य सरकारला धारेवर धरलं होतं. मात्र तातडीने पावलं उचलण्याऐवजी सरकारला आणखी वेळ हवाय, त्यामुळे सरकारला वारकऱ्यांपेक्षा मुठभर कंपन्या महत्त्वाच्या वाटतात का, असा आरोप केला जातोय.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः बोलले की या गोष्टीला वेळ लागेल. मी साहेबांना, सन्माननीय साहेबांना विनंती करतो की अजून किती वेळ लागेल? आता मागील 8 ते 10 वर्षापासून आम्ही या नरक यातना भोगतोय. आमच्या इंद्रायणी नदीकाठच्या परिसरातली जी गावे असतील, जे नागरिक असतील, जे वारकरी संप्रदायातील व्यक्ती असतील, यांना ही नरक यातना अजून किती दिवस भोगावी लागेल?